आता पुणेकरांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. पुरंदर विमानतळाचं काम लवकरच सुरू होणार असल्याचं केंद्रीय राज्यमंत्री Murlidhar Mohol यांनी सांगितलंय. पुरंदर विमानतळाला DGCAनं मंजुरी दिली आहे आणि त्यामुळे आता नियोजित जागेवरच पुरंदर विमानतळाचं काम सुरू होणार असल्याचं मोहोळ म्हणाले. केंद्रीय राज्यमंत्रीपदाची सूत्र स्वीकारल्यानंतर Murlidhar Mohol पहिल्यांदाच पुण्यामध्ये आले. त्यावेळेला घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ही माहिती दिली आहे. Maharashtra एअरपोर्ट डेव्हलपमेंट अथॉरिटी म्हणजेच MADAनं 2018मध्ये हवाई वाहतूक मंत्रालयाकडे नवीन विमानतळासाठी प्रस्ताव सादर केला होता. मात्र विविध कारणांनी तो प्रलंबित राहिला होता. आता हे सगळे अडसर दूर झालेले आहेत.
तर आता पुरंदरच्या विमानतळाचं जे पहिलं लोकेशन होतं ते जवळपास निश्चित झाले. मला असं वाटतं की MODनी सुद्धा त्याला NOC दिली आहे आणि आता DGCAने सुद्धा मान्यता दिली आहे. त्यामुळे पुढच्या काळात आता त्याला लँड ॲक्विजिशनसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून आता पुढच्या कामाला मग आता मी म्हणाल तसं DGCA असेल किंवा एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया असेल किंवा Maharashtra एअरपोर्ट डेव्हलपमेंट कंपनी असेल, या सगळ्यांना एकत्रितपणे पुढच्या काळामध्ये आता लवकरात लवकर एक बैठक घेऊन जागेवरची पाहणी करू.